हाय, हॅलो, नमस्कार. माझं बाळा 6 महिन्यांचं झालेलं आहे, तर मी त्याला थोडं थोडं वर चालू करणार आहे. तर मी आज एक रेसिपी बनवते, चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी 2 चमचे तांदूळ घेतले आणि 2 चमचे मूग डाळ घेतलेली आहे. थोडंसं तूप घेतलं, अगदी थोडंसं थोडंसं तूप घेतलं, थोडंसं घ्यायचं, आपण पहिल्यांदा देतोय ना, तर एकदम थोडंसं, थोडीशी हळद आणि त्यात 1 ग्लास पाणी टाकायचं. 2-2 चमचा करताना तेवढं बस होतं. एकदम आपल्या पाणी पाणी द्यायचं सुरुवातीला, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जरा जास्त टाकायचं आणि स्वच्छ पाण्याने असं चांगलं धुवून घ्यायचं. स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुवून घ्यायचं. चला तर आपण आता कुकर लावून घेऊया. कुकरच्या 4-5 शिट्ट्या काढून थंड झालेलं आहे. चला आता आपण बघूया. आपली इथं वरण भात रेडी आहे. तर याचं आहे ना सुरुवातीला एकदम म्हणजे पाणी पाणी द्यायचं आहे. तर मी इथं गाळणी घेतली, तर छान असं गाळून घ्यायचं. ते दाणे वगैरे द्यायचे नाही, कारण की बाळ आत्तापर्यंत फक्त दूध पिते, त्याला माहिती नाही आपण कसं खायचं म्हणून. तर एकदम घट्ट बी पाणी द्यायचं नाही, एकदम पातळ पाणी द्यायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर वाट कसली बघताय, शेअर कर दो ना न्यू मॉम के साथ. कशी आहे, छान आहे का?